नमस्कार मित्रांनो, मन मराठी चित्रपटसृष्टीतील ज्येष्ठ अभिनेत्री सुलभाताई देशपांडे यांच्या कुटुंबातून अत्यंत वाईट बातमी समोर आलेली असून त्यांच्या जवळच्या व्यक्तीचे दुःखद निधन झालेले आहे. चला तर जाणून घेऊया कोण आहेत ते व्यक्तिमत्व. तत्पूर्वी आपण जर tarangan या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. नाटक, चित्रपट, मालिका, जाहिरातीमध्ये काम करून प्रसिद्धी झोतात आलेल्या अभिनेत्री सुलभाताई देशपांडे त्यांनी आजवर अनेक चित्रपट व मालिकांमधून प्रेक्षकांचं भरभरून मनोरंजन केलंय. मात्र आता त्यांच्या कुटुंबावर दुःखाचा डोंगर कोसळलेला असून अभिनेत्री सुलभाताई देशपांडे यांच्या बहीण prema sakhardande यांचं दुःखद निधन झालेलं आहे. त्यांनी वयाच्या चौऱ्याण्णव्या वर्षी वृद्धापकाळाने या जगाचा निरोप घेतलेला आहे. prema sakhardande या ध्वनिमुद्रक वसंतराव कामेरकर यांच्या कन्या होत्या. बालपणापासूनच त्या कलेशी जोडल्या गेल्या होत्या. त्यांच्या बहीण ज्योत्स्ना कारेकर, सुलभाताई देशपांडे यांनी देखील अभिनय क्षेत्रात मोठे योगदान दिलेले आहे. त्यांच्या घरात कलेचे वातावरण असल्यामुळे दिग्गज लोकांचे येणे जाणे सतत असायचे. प्रेमाताई साखरदांडे यांनी मुंबईतील शारदा सदन शाळेतून मुख्याध्यापिका म्हणून निवृत्ती घेतली होती. निवृत्त झाल्यानंतर त्यांनी शालेय रंगभूमी हे पुस्तक लिहिले. बालनाटकात त्यांचे योगदान होते. सुलभाताई देशपांडे यांच्या आविष्कार आणि चंद्रशालेच्या संस्थापनात त्यांचा मोलाचा वाटा राहिला. त्यांनी स्पेशल छब्बीस, the impossible murder, Savitri Bano, Aaji Tendulkar, Manan, Majhe Mann Tujhe Jhale, Bet, Fool three, Dhamaal या सिनेमात काम केले. त्यांनी प्रपंच मालिकेत देखील काम केले होते. वृद्धापकाळात त्या अभिनय क्षेत्रापासून दुरावल्या होत्या. ते मित्रांनो, आपल्या tarangan या यूट्यूब चॅनलतर्फे ज्येष्ठ अभिनेत्री सुलभाताई देशपांडे यांच्या बहीण prema sakhardande यांना भावपूर्ण श्रद्धांजली.